नमस्कार सर्व शेळीपालक आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपली फिरस्ती शेळीपालन आहे आणि दोन पिरियडमध्ये शेळ्या सोडत असतो. आता सोडलेल्या आहेत आणि आत्ता सोडल्यामुळं खूप पळतायत बरं का त्या. तर कसं आहे मित्रांनो, बघा शेळीपालन. आणि सर्व शेळ्या आपण 10 शेळ्यांपासून तयार केल्यात बरं का. 25-30 शेळ्या आहेत आपल्या सर्व. आपण सुरुवातीला फक्त 10 शेळ्या घेतल्या होत्या आणि त्या 10 शेळ्यांपासूनच एवढ्या शेळ्या आपण तयार केल्यात. बघू शकता. आत्ता सोडल्यामुळं खूप पळतायत पुढं पुढं. तर शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे मित्रांनो आणि कमी भांडवलात जास्त उत्पन्न देणारा आहे. कमी भांडवलात जास्त उत्पादन शेळीपालनामधून मिळतं मित्रांनो. साधारण जर आपण शेळी एक 10-15 हजाराची शेळी जर घेतली चांगली क्वालिटीची, तर वर्षात ती 30 हजाराचं, 14-15 महिन्यात 30 हजाराचं इन्कम सहज देते एक शेळी 14 महिन्यामध्ये. तर आजचा विषय असा आहे की गामणपणामध्ये शेळीची कशी काळजी घ्यावी या विषयावरती आपण थोडी चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक करा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास आपल्या मित्रमंडळींना पण शेअर करा. तर आजचा शेळीपालनाचा विषय आहे गामणपणा शेळीची कशी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, जर आपली शेळी 2 महिन्याच्या पुढे जर गाभीण असेल, निवडली असेल, तर तिला चांगल्या प्रकारचा खुराक आपण चालू करू शकता. मग त्याच्यामध्ये खूप अनेक प्रकारचे खुराक आहे. तुम्ही गहू देऊ शकता, शेंगदाणा पेंड देऊ शकता, कोणी सरकी पेंड देऊ शकता. तुम्हाला सांगतो सोग्रास पेंड असते बघा, कांडी पेंड, ती कांडी पेंड देऊ शकता. तर तुम्ही म्हणता ना बुवा खुराकाची काय गरज आहे शेळीला गामणपणात, तर मित्रांनो जर आपण गामणपणामध्ये जर शेळीला जर खुराक जर चारला तर तिच्या पोटामध्ये ज्या पिल्लांची वाढ होत आहे, वाढ होणार आहे, त्या पिल्लांची चांगल्या पद्धतीने वाढ होते. तुम्ही जर 3 महिन्यापासून शेळीला जर खुराक जर चालू केला तर शेळीच्या पोटामधील पिल्ल्यांची चांगली वाढ होते. पिल्ले होताना मग चांगले सुदृढ होतात आणि चांगले मोठाले होतात. काही वेळेस काय होतं आणि शेळीला खुराक वगैरे नसतो, शेळी अशी रानामध्येच चरून असती आणि मग अशा वेळेस काय होतं, पिल्ले शेळीच्या पोटामधील पिल्ले खूप असे बारकाले होतात, लईच खूप खूप बारीक बारीक होतात, त्यांना चांगला जीव पण नसतो आणि काही काही वेळेस <clears throat> लई छोटे झाल्यामुळं त्यांना प्यायचं सुधरत नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं हा गामणपणामध्ये ही काळजी घ्यायची आहे की शेळीला चांगल्या क्वालिटीचा खुराक दिला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही पेंड द्या, कोणत्याही प्रकारचा खुराक द्या, गहू द्या, काही द्या, पण द्या. आणि दुसरं गोष्ट म्हणजे टॉनिक एक भेटतं आहे बघा, मल्टीस्टार नावाचं एक टॉनिक आहे. ते मल्टीस्टार नावाचं टॉनिक गामण काळामध्ये 3 महिन्याच्या पुढे शेळी जर गामण असेल तर त्या शेळीला कमीत कमी 15-20 दिवस महिनाभर तुम्ही ते मल्टीस्टार नावाचं टॉनिक आहे, ते टॉनिक जर तुम्ही गामण काळामध्ये शेळीला जर दिलं तर शेळीच्या तुमच्या पिल्ल्यांची वाढ जी होणार आहे पोटामध्ये ती वाढ चांगल्या प्रकारची होणार आहे आणि पुढं पिल्लेसुद्धा खूप छान मस्त सुदृढ होणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीची जर काळजी जर घेतली गामणपणामध्ये तर तिला जे तिच्या पिल्लांचं जे आतमध्ये पोटामध्ये जे पिल्ले वाढत आहे त्या पिल्ल्यांचं प्रमाण चांगल्या पद्धतीचं होतं. कदाचित शेळीला जास्त पिल्लेसुद्धा होऊ शकतात गामण शेळीची जास्त काळजी घेतल्यामुळं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गामण शेळीची जर काळजी जर घेतली तर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप फायदा होणार आहे. त्याच्यामुळं गामण काळामध्ये शेळीला खुराकाला आणि टॉनिकाला आणि जंतनाशक हे 2-3 प्रकारचे प्रयोग राबवणे खूप महत्त्वाचं आहे. राबवणं म्हणजे राबवलंच पाहिजे. तर हे तुम्हाला दाखवू शकतो, माझी इथं ही गामण शेळी आहे. आता सध्या ही 2 महिन्याची 3 महिन्याची गामण आहे, 3 महिन्याची गामण आहे. अजून 2 महिने तिला टाईम आहे आणि 2 महिन्यापेक्षा कमी टाईम असेल. तर बघू शकता क्वालिटी कशी आहे तिची. तर तिला मित्रांनो मी आता मल्टीस्टार नावाचं टॉनिक पण चालू आहे आणि पेंड तिला खुराक म्हणून पेंड देतो आहे, एका वेळेस गहू देतो आहे. बघू शकता तिची क्वालिटी. आणि शिरोई जातीची शेळी आहे आपली. तर अशा पद्धतीने तिची चमक वगैरे आहे, तुम्ही बघू शकता कशी चमक आहे तिला खुराक असल्यामुळे. आणि खूप नंबर 1 क्वालिटीची शेळी आहे माझी ही. आणि ही शेळी आपण घरीच तयार केलेली आहे मित्रांनो. तर आता हिची आपण काळजी अशा पद्धतीने काळजी घेत आहे, तिला खुराक चांगला देत आहे. आणि तुम्हाला सांगतो, आणि ही आपण घरी तयार केलेली शेळी आहे. तर हिचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, पहिल्याच वेताला हिला 2 पिल्ले झाले. 2 पिल्ले हिचे मी 8-8 हजारांनी विकले, म्हणजे 16,000ला हिचे 2 बोकड विकले. आणि आता हे दुसऱ्यांदा गामण आहे आणि खूप सुंदर क्वालिटीची शेळी आहे, बघू शकता. आता कासल लागली बघा, महिन्या दीड महिन्यातच खाली होईल कदाचित ती. तर अशा पद्धतीने गामण शेळीची तुम्ही निगा तब्येत जर ठेवली तर खूप छान मस्त पद्धतीने तुम्हाला होणारी उत्पत्ती आहे ती खूप चांगली होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर शेळ्यांचं संगोपन जर केलं चांगल्या पद्धतीने, बघा मी गामण काळामध्ये शेळ्यांना चांगला खुराक दिला, चांगलं हे केलं, तर माझ्या काही काही शेळ्यांना 3-3 पिल्ले झाले आणि 3-3 पिल्ले झाले आणि तिन्ही पिल्ले खूप छान आणि मस्त सुदृढ झाले बघा मग. नाहीतर काही वेळेस काय होते मग उगाच बारकाले बारकाले पिल्ले होतात, त्याच्यातले काही उठतात काही उठत नाही. तर मग ही काळजी जी आहे ती शेळीची गामणपणामध्ये जर घेतली तर 100% त्याच्यामध्ये फायदा होत असतो. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की गामणपणामध्ये शेळीची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने आपण शेळ्या घरी तयार केलेल्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर सर्व मी म्हणतो तुमच्या गावरान असू द्या किंवा चांगल्या प्युअर जातीवंत असू द्या, पण गामण काळात काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर काळजी जर नाही घेतली तर मग अशा पद्धतीनं आपल्याला तोटा सहन करावा लागतो, तोटा होतो. तर बघा तोट्याचेसुद्धा त्याच्यामध्ये तोटा कशामुळे होतो, पिल्ले कशामुळे हे होतात, ते सुद्धा आपले व्हिडिओ येणार आहेत, असणार आहेत, पुढे मागे आहेत, पुढे पण येतील. तर अशा पद्धतीने आपण जर काळजी जर घेतली तर नक्कीच व्हिडिओ आपला शेळी पालनामध्ये तुम्हाला फायद्याचा ठरेल. तर असो ठीक आहे, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचा मनापासून आभारी आहे मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.